अभंगाची दोन चरण तुमच्या समोर मांडले आम्ही. फायदा सांगितलाय, मोक्ष येईल सुखी नामस्मरता आदरे. आपण जे नाम घेतो ना त्यात आदर पाहिजे, श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. देव येईलच, भेटेलच, कोण म्हणतं येणार नाही. मुखी नाम हाती मोक्षाईसी साक्ष भूतांची, मोक्षामा घरी कामारी हे दास होय सांगू ऐसी तुका म्हणे. त्या मोक्षाच्या मागे आम्हाला नाही जावं लागत, तोच आमच्याकडे येतो वाट काढत वाट काढत वाट काढत. का बरं? नामस्मरता आदरे. किती प्रेम असतं वारकऱ्याचं ऐका. तुकोबरायांचं भजन रंगलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. बस. आवलीनं महादाला विचारलं, काय रे नवरा सकाळी जातो, सांगूनही जात नाही कुठं चाललो काय, उद्या आला ना तुझा बाप मी विचारणार आहे. संध्याकाळी तुकाराम महाराज माघारी आले. मालक जाता कुठं हो? भजनाला जातो आवले. काय श्रीमंत तुकोबा, छत्तीसशे चव्वेचाळीस एकर ऊस होता तुकाराम महाराज सासऱ्याकडे. किती एकर? काहीतरी लेवल बघूनच दिले असेल ना पोरगी. आणि एकुलता एक जावई होता तुकाराम महाराज. अहो जाता कुठं, एवढं ऊन आहे. आवले आकाश मंडप पृथ्वी आसन. बस ऐका बरं, तुकोबरायांनी मंडपाकडे पहा. मला कधी कधी भरून येतो गुरुजी, आम्हाला काहीच येत नाही, पण किती सुंदर मंडप आम्हाला. तुकोबरायांना मंडप नव्हता. माझ्याबरोबर ओंकार दादा गाती गातील त्या आकाशापर्यंत आवाज जातो त्यांचा. आकाश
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 आकाश मंडप आकाश मंडप आकाश
पृथ्वी आसन रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मग जर असंच असेल ना मालक, उद्या भाकऱ्या घेऊन मी येईन. सकाळ झाली, दिवस उगवला, सूर्य पूर्वेला, पाखरं घरट्यातनं बाहेर, लेकरं आई जवळून जागी झाली. आवलीनं दळण दळून घेतलं. दळायचं होतं पूर्वी, दळल्याशिवाय पीठ नव्हतं. एक पाय पुढं सारायचा, एका हातानं जातं ओढायचं. लेकरू आलं, भागीरथी आली, आवलीच्या मांडीवर बसली, एका हातानं पीठ दळलं, भाकऱ्या भाजल्या आणि घेऊन निघाली नवऱ्याला. पायात चप्पल नाही, बारा ठिकाणी फाटलेलं लुगडं, अपुरच ती. भाकऱ्या डोक्यावर घेतल्या. वैशाख महिना होता गुरुजी, ऊन मी म्हणत होत, उन्हाच्या लाह्या लाह्या होत होत्या शरीराच्या, तापलेल्या ढेकळातनं चालायला लागली. तुकोबारायांनी सांगितलं होतं, ज्या वाटेनं मी गेलो असेल त्या वाटेची माती उचल. भोळी बाबडी आवली प्रत्येक वाटेची मुठभर माती उचलायची, कणाला लावायची, पुन्हा खाली टाकायची, का मालकाला भाकऱ्या पोचवायच्या. काय प्रेमच तर नवऱ्यावर बायकोचं महाराज. एकही गुंठा नाव नसतो तिच्या, पण मालकी नाही एवढं प्रेम करते नवऱ्यावर. पायाची बोटं तिची जोडवे आपल्या नावाची, पाय तिचे पैंजण आपल्या नावाचं, हात तिचे चुडा आपल्या नावाचा, गळा तिचा डोरला आपल्या नावाचं. आवली आहे ती. एखाद्या बाईचा जर नवरा मेला ना तर तिला विचारा, वीस पंचवीस लाख रुपये मिळाले तुम्हाला, मग रडता का? ती म्हणते जाळायचे पैसे. कपाळावरच्या कुंकवाला जेवढी किंमत आहे तेवढी किंमत जगाच्या पाठीवरती कशालाच नाही. हे जिचं जळतं तिला तेव्हा कळतं. वडाला फेरे मारते नवऱ्यासाठी. ज्या दिवशी आईबाप सोडून घरी येते ना, बावीस वर्षाची असताना तिनं घर सोडलं. नवऱ्याकडे बघून आयुष्य काढते. किती घरातल्या लोकांनी त्रास देऊ द्या, माझा नवरा आहे ना, त्याच्याकरता राहत. क्षणाची पत्नी आहे ती, अनंत काळाची मात आहे. आपली बायको जितकं आपल्यावर प्रेम करते ना, तेवढं जगात कुणीही प्रेम करत नाही. लेकरू जर पोटात असेल तिच्या आणि तिला जर विचारलं ना, काय वाटतं तुला, मुलगा व्हावा का मुलगी, ती म्हणते काय होऊ द्या. नाही सांग ना काय व्हावं, ती म्हणते पोरगी व्हावी. विचारा तिला पोरगी का व्हावं वाटतं, काय म्हणते नवऱ्याला माहिती आहे, मालक माझ्यानंतर तुम्हाला प्रेम करणारं, तुमच्यावर जीव लावणारं दुसरं कोणीतरी पाहिजे, आणि म्हणून माझ्या पोटी पहिली मुलगी झाली पाहिजे, म्हणजे तुम्हाला जीव लावेल. एवढं प्रेम करते बायको, विनोद करण्याची गोष्ट नाही. पत्नी अनंत काळची माता आहे. काही काही बदनाम होत राहिली, पण प्रेम केलं तिनं राजा दशरथावर. मालक माझ्या चार पोरी, माझे चारही मुलं आणि त्यांच्या बायका विधवा नाही झाल्या पाहिजे. तुम्ही मेला तरी चालेल, पण मी शाप खरा करून दाखवीन. बदनाम होत राहिली काही काही. उर्मिलेनं हात लावला डोक्याला, घर कब आओगे, माझ्या भावाच्या, माझ्या दिराच्या नवऱ्याच्या प्रेमात आडवी नाही येणार. त्यागाचं दुसरं रूप म्हणजे बायको आहे. आवलीनं चालायला सुरुवात केली, मालक कुठं बसलाय हो जाऊन. तापलेल्या ढेकळातनं चालत होती, पाय उचलत होती, पाय उचलता उचलत नव्हता. पायाला रुपया एवढाले फोड आले, नवरा माझा उपाशी आहे. डोक्यावरचं टोपलं खाली ठेवायची, परत उचलायची, चालू लागली. तापलेल्या ढेकळामध्ये शहाण्या बाबळीचा एक काटा पडलेला होता, फांजर पडलेली होती. चालता चालता आवलीचा पाय त्या फांजरेवरती पडला, लोखंडी खिळ्यासारखा काटा खसकन घुसला, पायाच्या वरती निघाला. आई ग म्हणून किंचाळी मारली, मटकन खाली बसली. देवा अरे इठ्या, वरून काळा ते काळा ना आतून पण काळा का रे, काटा मोडला पायात. देवाला दया आली, उतरलं ते विटेवरनं खाली. कुठवर थांबू म्हणलास. आला, दहा वर्षाच्या गुराख्याच्या पोराचं रूप घेतलं, उघडा, हातात काठी, त्याला गुंगर. आवलीच्या समोर आला. आई साहेब काटा मोडला? हा रे काटा मोडला पायात, लय रक्त वाहिलं. हा मी काढू का काटा, तुला जमल? आई अगं मोठ्या मोठ्याचे काटे मीच काढलेत, मी काढू जमल तुला? हा खाली बस. जगाचा बाप आवलीच्या समोर बसलाय. काय भाग्यवान असेल का आवली. पाय पुढं केला आवलीनं, देवाचा हात आवलीच्या पायाला लागला, पाय उचलला त्यानं, मांडीवर घेतला. कुणाच्या बायकोचा पाय. आणि काटा काढायची एक पद्धत आहे, तोंडातनं थुका काढायचा आणि जिथं काटा मोडलाय तिथं लावा. आई दिसना हो, अरे त्याला जग दिसत आणि काटा दिसत नाही. पण आवलीच्या पायाच्या माती चाटण्याचं हे आमिष पडलं देवाला. भक्ताच्या पायाची माती स्वतःच्या जिभेनं चाटतोय देव.
देवाईची राज चरणीची मात, देवाईची राज
वा वा,
चरणीची मात.
तो पांडुरंग प्रसन्न व्हावा म्हणून सगळं जग धडपडतं. एकदा देवानं स्वप्नात यावं म्हणून धडपडतोय आपण. काय भाग्यवान असं लावली, भल्या भल्यांना देव भेटत नाही. तोंडातला थुका काढायचा आणि आवलीच्या पायाला लावायचा, तोंडातला थुका काढायचा आवलीच्या पायाला लावायचा. आऊसाहेब दिसल बर का काटा, अरे थुंका लावलाय त्यानं नाही, तिच्या पायाची माती चाटली देवानं. अशी भक्ती करा की देव आला पाहिजे.
चालती मागे मागे धावत चालत आरे मोरे आ
वा.
हे धावत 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 चालती मागे मागे देवाईची राज चरणीची मात, देवाईची राज चरण.
ज्या भक्ताच्या पायाची माती देवानं चाटावी त्या भक्ताचा अधिकार किती असेल. आणि म्हणून घाली संतासे आसने, पूजा करी काया वाचा मने. फायदा एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पुरवी. हे नाम घेत असताना एक गोष्ट नेहमी त्रास देईल, आणि काचा हेवा दुरी करी आदरी. कोणत्या नामानं तिरस्कार निघून जाईल? रामकृष्ण वासुदेवा धरी हाची दृढ भावा, आणि काचा हेवा दुरी करी आदरी. कसं जगावं आयुष्यनाथ महाराज? सांडी मांडी परते टाकी वासुदेव नाम घोकी.
वासुदेव नाम घोकी.
त्या वासुदेवाचं विठोबाचं नाम सदैव घोकावं म्हणजे बोलावं कसं? विठोबा टाळी वाजवा.
रखुमाई रखुमाई माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. ज्ञान.